नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामधील शहादे तालुक्यामधली. तर शहादे तालुक्यामध्ये नेमकी घडलं कसं आणि काय घडलं, तर भावना आणि गोविंद नावाचे दोन तरुण तरुणी यांच्यामध्ये प्रेमसंबंध तयार होऊन नंतर या प्रेमाचं रूपांतर लग्नामध्ये होतो, पण लग्नानंतर मात्र ही घटना एक वेगळ्या वळणावरती जाते, हेच आपल्याला आज सविस्तर बघायचे. तर आपण याआधी भरपूर अशा घटना बघितल्या, खुनाच्या, बलात्काराच्या, मर्डरच्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना बघितल्या. आजही आपण एक प्रेमाची घटना घेणार आहोत आणि या प्रेमाच्या घटनामध्येच कसं एक खुनामध्ये रूपांतर गेलं हेच आपल्याला आज या घटनेमधून बघायचे आहे सविस्तर. तर पूर्ण घटना बघा तुम्ही. घटना बघितल्यानंतर तुमच्या बऱ्यापैकी गोष्टी लक्षात येतील आणि बऱ्यापैकी आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं या स्टोरीमधनं काहीतरी आपल्याला बोध घेता येईल, ह्या हिशोबाने आपण ही स्टोरी पूर्ण पाहूया. चला तर मित्रांनो, वेळ न घालता आपण पूर्ण स्टोरीला सुरुवात करूया. तर गोविंद आणि भावना हे दोन तरुण तरुणी प्रेमात पडतात. शहादे तालुक्यामधीलच असलेलं शहादे गाव हे जवळच असलेल्या शहादे गावामध्येच घटना घडते. दोन तरुण तरुणी म्हणजेच गोविंद आणि भावना हे प्रेमात पडतात. प्रेम हे त्यांचं वाढतं, प्रेमाचं रूपांतर हे शारीरिक संबंधामध्ये होतं आणि शारीरिक संबंधातून हे प्रेम जास्त अटॅचमेंट अशी यांची वाढते. आता अटॅचमेंट वाढल्यानंतर मात्र प्रेमामध्ये असंच होत असतं. प्रेम सुरुवातीला हे माणसाला गोड वाटत असतं, एक फुलासारखं हे प्रेम वाटत असतं, पण हे प्रेमाचंच जास्त दिवस झाल्यानंतर एक थोड्या दिवसांनी जास्त क्लोज झाल्यानंतर मात्र या प्रेमामध्येच कुठेतरी दुरावा येत असतो. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये आता एक नवीन प्रकरण येत आहेत आपल्या समोर. वेगवेगळ्या प्रकारचे मुलं मुली प्रेमामध्ये अडकतात आणि नवीन नवीन यांना वयामध्ये आल्यानंतर मात्र हे प्रेम हे असं गोड गोड वाटू लागतं, यांना हवं असं वाटू लागतं. पण मात्र एक थोड्या दिवसानंतर या प्रेमाचं रूपांतर एक वेगळ्या गोष्टीमध्ये होऊन हे एकमेकांपासून दूर होतात. आणि अशीच काहीतरी घटना इथे घडली. यांचं प्रेम होतं, प्रेमामध्ये रूपांतर यांचं लग्नामध्ये यांनी लग्न करायचं असं ठरवलं आणि दोघांच्या घरच्याला यांनी मागणी घातली लग्नासाठी. मात्र घरच्यांनी मात्र विरोध केला. आता भावनाचे जे वडील होते ते म्हणजे सुरेश, त्यांचं नाव सुरेश. आता हे सुरेश जे होते ते शहादे आगारामध्येच बस स्टँड विभागा बसमध्ये बस आगार विभागामध्ये हे तिथे जॉबला होते. आता त्यांचा जॉब चालू असताना व्यवस्थित जॉब चालू होता, सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि भावना ही त्यांची मोठी मुलगी. आता त्यांना असं वाटलं की भावनाच्या मनाविरुद्ध आपण लग्न जर केलं तर ती सुखी राहणार नाही आणि तिच्या इच्छेने आपण जर लग्न केलं तर ती सुखी राहील, अशीच एक अपेक्षा आईवडिलांची नेहमी मुलीच्या बाबतीत असते. आणि अशीच अपेक्षा ही सुरेश रावांची त्यांच्या मुलीबद्दल भावना हिच्याबद्दल होती आणि त्यांनी हो म्हणून लग्नाला स्वीकार केला. पण मात्र इकडे जे वडील होते गोविंदचे वडील थोडे आजाराने त्रस्त होते. गोविंदही ठीक आहे मान्य केलं, चालतंय, खुश राहसाल आबाद राहसाल म्हणून त्यांनी परवानगी दिली आणि यांचं लग्न झालं.
आता लग्न झाल्यानंतर मात्र प्रेम हे भरपूर दिवसाचं होतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू होत्या, सगळं प्रेम प्रकरण हे व्यवस्थितपणे चालू असताना मात्र आता जे गोविंदचे वडील होते हे आजाराने त्रस्त होते, यांना आजार पण होतं आणि यांच्यामध्ये जो आता हा होता, जो गोविंद होता, गोविंद आणि भावना यांच्यामध्ये कुठेतरी आकडे मोडायला लागले आणि दोघांच्या प्रेमामध्ये मात्र कुठेतरी आता दुरावा यायला लागला. का तर तिच्या घरचे जे गोविंदच्या घरचे होते, गोविंदच्या घरचे मात्र यांच्या प्रेमाला तेवढा पाहिजे तसा असा स्वीकार त्यांनी दिला नव्हता. यांचा मात्र त्यांना विरोध होता, पण तरी यांनी लग्न केलं होतं म्हणून ठीक आहे चालतंय असं करत. पण मात्र जे गोविंदची जी आई होती ती मात्र हिच्यावरती टपून होती, हिच्यावर तर मात्र तिचा डोळा होताच आणि तिच्या घरचे मात्र भावनाशी कोणी बोलत नव्हते. भावनाही एकटीच राहायची, भावनाही म्हणायची की मला ते बोलत नसल्यामुळे मीही त्यांना बोलत नाही. आणि मात्र गोविंदला असं वाटायचं की हिने आपल्या घरच्यांना सांभाळून घ्यावं, घरच्यांची मदत करावी, घरच्यांना सपोर्ट करावा, घरच्यांची काळजी घ्यावी असं मात्र गोविंदला वाटत होतं. पण मात्र भावना म्हणायची मला ती बोलत नाहीये, माझ्यावरती ती प्रेम करत नाहीये, मी त्यांना का जवळ करू, मी त्यांची का मदत करू, त्यांची मी का काळजी करू. ती असं दुपटपीपणाने लांब राहायची आणि वेगळेपणाचं एक हे करायची. पण याच्यामधनं झालं असं की गोविंदचे जे वडील होते ते वडील आजारपणामध्ये वारले आणि त्यांचा मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यानंतर मात्र त्यांचा मृत्यू झाला होता, पण यांचे जे थोडे जे खटके उडत होते, थोडे जे भांडणं होत होते त्याचं रूप मात्र आणखी जास्त वाढलं. यांचे जास्त आणखी भांडणं व्हायला लागले गोविंद आणि भावनाचे. आणि भावनामध्येच गोविंदच्या मनामध्ये असा विचार यायला लागला की हिने आपल्या वडिलांची काळजी घेतली नाही, हिनं काळजी न घेतल्यामुळेच आपले वडील वारले आणि आपली दुनिया ही सोडून गेली. गोविंदच्या मनामध्ये असा विचार यायला लागला. आणि तिची आई ही यामध्ये तर नव्हती, पण मग गोविंदला असं वाटत होतं की हिने आपल्या वडिलांची काळजी घ्यायला हवी होती, हिने आपल्या वडिलांची काळजी घेतली असती तर हे दिवस आपल्याला पाहायला भेटले नसते, हे दिवस असे घडले नसते, आपले वडील कुठेतरी वाचले असते या आजारापासून आणि नीट झाले असते. हिचाच पायगुण आपल्या घराला लागला आणि अशी घटना ही घडली. तिची आई ही बाहेर म्हणत असते की या मुलीचा पायगुण आमच्या घराला लागला आणि घरामध्ये वडिलांचं निधन झालं, असं एक घटना त्याच्या डोक्यामध्ये फिट झाली. आता त्याच्यामध्ये डोक्यामध्ये अशी घटना फिट झाल्यानंतर मात्र त्याला असं वाटू लागलं की आपले वडील हिनं ठेवले नाही, आपले वडील दुनियामधून बाद झाले, तसे हिचे वडील जिवंत आहे, मात्र ही बाब त्याला खटकू लागली आणि हिचे वडिलांना आपण दुनिया सोडायला लावायची असं त्या गोविंदच्या मनामध्ये येऊ लागलं. त्यांची काही चुकी नसतानाही, त्यांनी स्वीकार केला असतानाही मात्र याच्या मनामध्ये असं आल्यामुळे यांनी प्लॅन आखला आणि यांनी प्लॅन पद्धतशीरपणे रचला. यांनी प्लॅन असा रचला की याच्या कॉन्टॅक्टमधले, याच्या संबंधामधलेच तीन असे गुन्हेगार वृत्तीचे तीन याचे मित्र होते, त्या मित्रांना 3 लाख रुपये देऊन यांनी सुपारी दिली आणि सुरेशरावांचा काटा काढायचा असं याने ठरवलं.
रात्रीचा टाईम होता. सुरेशराव भावना ही घरी त्यांच्या माहेरी जायला होती. भावना, तिचा भाऊ आणि तिचे वडील आणि त्यांची पत्नी सुरेशरावांची, असं यांचं कुटुंब होतं चौघा जणांचं, 2 नवरा बायको आणि 2 मुलं मुली. भावना माहेरी जायला होती आणि तिचे वडील हे बाहेर किराणा आणण्यासाठी दुकानामध्ये संध्याकाळी गेले. जॉब करून आले म्हणून मोटरसायकलवरती ते किराणा आणण्यासाठी बाहेर गेले. किराणा आणण्यासाठी बाहेर गेल्यानंतर मात्र 2 तास झाले, 4 तास झाले, ते काही घरी आलेच नाही. त्यामुळे सुरेशरावांची बायको ही इकडे तिकडे बघू लागली, याला त्याला विचारू लागली, पण मात्र कोणाला दिसले नाही. त्यानंतर त्यांनी दुकानामध्ये धाव घेतली. दुकानामध्ये विचारलं तर दुकानावाला सांगू लागला की सुरेशराव दुकानामध्ये तर आलेच नाही. मात्र आणखी मग सगळं घाबरून गेले आणि यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक मिसिंग कंप्लेंट केली. आता मिसिंग कंप्लेंट केल्यानंतर मात्र पोलिसांनी बघू, विचारू, 2 दिवसांनी आपण माहिती घेऊ, भेटेल कुठेतरी, लागेल पत्ता असं म्हणून विषय थोडा क्लोज केला 2-4 दिवसासाठी. पण मात्र घटना घडली अशी की 2 दिवसांनी मात्र त्या माळरानावरती एका ठिकाणी एक बकऱ्या चारण्यासाठी एक मुलगा गेला. शेळ्या मेंढ्या असं एक चारण्यासाठी तो तिथे गेला मुलगा आणि त्यांनी बघितलं की एक बॉडी तिथे अर्धवट जळालेली, कुत्रे त्या बॉडीला तोडत आहेत. आणि असं बघितल्यानंतर मात्र तो मुलगा धावत पळत रस्त्याकडे पळाला. आता तो रस्त्याकडे पळाल्यानंतर रस्त्यामध्ये एक माणूस जात असताना त्या माणसाला त्यांनी सांगितलं असं जी घटना इथे घडलेली. त्या माणसांनाही त्यांनी दाखवलं आणि तो माणूस नंतर घाबरून गेला, तो मुलगाही तिथे घाबरून गेला आणि त्यांनी शहादे पोलीस स्टेशन जवळीलच आवारास जे पोलीस स्टेशन येतं त्यांना ही बातमी दिली, ही खबर दिली. खबर दिल्यानंतर लगेच पोलीस आणि त्यांची टीम सर्व इथे ते हजर झाली. त्यांनी रुग्णवाहिका, गाडी, सगळ्या गोष्टी घेतल्या आणि बॉडी जप्त करून पोलीस स्टेशनला हजर केली. आता नंतर हजर केल्यानंतर मात्र पोलिसांचे एक हे असतं, एक सिस्टीम असते की मिसिंग कंप्लेंट कोणत्या कोणत्या आपल्याला इथं आलेले, हे आलेले, ह्या हिशोबाने त्यांनी बघितलं तर सुरेश रावांची मिसिंगची कंप्लेंट होती. तेव्हा त्यांनी भावनाला आणि भावनाच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेतल्यानंतर मात्र बॉडी तर अर्धवट जळालेली होती आणि अर्धीच पाय वगैरे हाताची नखेही जळालेली होती, चेहराही अर्धा जळालेला होता. पण तरी मात्र भावना यांनी ओळखला आणि भावना यांनी आक्रोश निर्माण केला, आक्रोश तयार केला आणि दोघेही ते रडू लागल्या. मुलगा तर बेहोश झाला त्यांच्यावाला. अक्षरशः इतकी वाईट ही घटना घडली मित्रांनो, पूर्ण कुटुंब त्यांचं हैराण होऊन गेलं, आसपासचे नातेवाईक ही पूर्ण अचंबित झाले. पण मात्र ही घटना घडली कोणी, कोणी केला असा खून, काय केला असावा, ही याचा मात्र खबर अजून ही आलेली नव्हती, याची बातमी अजूनही पसरलेली नव्हती. आता मिसिंग एक कंप्लेंट इथे पोलिसांनी गुन्हा दाखल केला एक अननोन म्हणून आणि नंतर तपास चालू झाला. आता तपास चालू झाल्यानंतर मात्र सगळीकडे विचारपूस होऊ लागली. आता जे तिथे जॉबला होते, जे सुरेशराव जॉबला होते ST महामंडळामध्ये शहादे आगार विभागामध्ये, त्यांची त्यांची तिथं विचारपूस झाली, किराणा दुकानावरती विचारपूस झाली, त्यांच्या आसपास ही विचारपूस झाली. पोलिसांनी सगळीकडे विचारपूस केल्यानंतर मात्र आता त्यांच्या मोबाईलमधनं काही नंबर काढले, काही कॉन्टॅक्ट काढले आणि काही कॉल हिस्ट्री बघू लागले, पण कॉल हिस्ट्रीमध्ये काही नव्हतं. एक नंबर मात्र तिथे दिसून आला की एक काम आहे म्हणून इकडे या असं बोलून असा एक मेसेज आलेला होता आणि एक कॉन्टॅक्टमध्ये असं आढळून आलं. पण मात्र त्यांच्या आणखी एक नजरेत आलं असं की जो गोविंद होता, गोविंदने असा त्यांना मेसेज पाठवला होता की over is the game, game over असा मेसेज त्यांना दिसला पोलिसांना आणि पोलिसांची वाट मोकळी झाली. गोविंदने असा मेसेज त्यांना पाठवला होता आणि तो मेसेजच धरून यांनी गोविंदवरती नजर ठेवली. आता गोविंदच्या घरी कॉन्टॅक्ट केला असता तर तिथं अशी माहिती मिळाली की गोविंद आणि त्याची आई हे मुंबईमध्ये फिरण्यासाठी गेलेले आहेत, मुंबई महानगरीमध्ये. आता मुंबई महानगरीमध्ये हे फिरण्यासाठी गेले असता मात्र पोलिसांची छानछून इकडे तिकडे करत होती सगळीकडे आणि मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये हा गोविंद दाढी करण्यासाठी एका सलूनमध्ये गेला असता तिथूनच पोलिसांना बातमी ही लीक झाली आणि पोलिसांनी अतिशय कठोरतेने त्याला जप्त तिथे केले. आता हा जो गोविंद होता हा गोविंद तिथे पकडला आणि गोविंदला पकडून येथे शहाद्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि त्याच्याकडून तो जबाब घेतला. त्याने सांगितलं की मी माझ्या मित्रांना जवळच्या 3 लाख रुपये देऊन सुपारी दिली आणि असं अशी घटना घडली, माझ्या मनामध्ये असं आलं की हिच्या पायगुणामुळेच आपल्या वडिलांचा खून झाला, मग हिचा वडील का जिवंत आहे, माझा वडील वारला, मग हिच्याही वडिलांना मारायचं असा मी प्लॅन आखला आणि माझ्या हातातून अशी घटना घडली. त्यांनी पूर्ण कबुली ही त्याच्या गुन्ह्याची दिली आणि त्याला तुरुंगात टाकण्यात आले. मित्रांनो बघा, हे प्रेम, हे प्रेमामधनं काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी, हे प्रेम अशी गोष्ट आहे, प्रेमापासून सुरू झालेले असता हा कोणत्या रस्त्याला जातो, पुढं कोणत्या रस्त्याला मिळतं हे सांगता येत नाही. काहीचे जे प्रेम करणारे जे तरुण असतात, तरुणी असतात, या तरुणी वेगळ्या वळणावर जातात किंवा तरुण वेगळ्या रस्त्यावरती जातात आणि या प्रेमाचा फाटा हा इथं संपतो आणि आयुष्य हे उद्ध्वस्त होतं. गोविंदनी त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, आई एकट्यावर पडली आणि इकडे भावनाच्या वडिलांचा त्याने खून केला. भावनाने अगोदर लग्न नसतं केलं तर या घराशी त्यांचा कॉन्टॅक्ट झाला नसता, संबंध आला नसता. पण ह्या त्या गोष्टी सगळ्या नशिबाच्या असतात. पण मात्र तरुणांनी या गोष्टीवर थोडासा आळा घालायला पाहिजे आणि तरुणींनी हा मुलगा आपल्याला शेवटपर्यंत सांभाळू शकेल का नाही याची गॅरंटी, या सगळ्या गोष्टी आपण विचार करून फार निर्णय झटपट घेऊन आपण या गोष्टी करायला नको. आपण लग्न करतोय म्हणजे पूर्ण संसाराची पूर्ण शेवटपर्यंत मरेपर्यंत गाठ आपण याच्या पदराशी बांधतोय हे मात्र यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशाच या घटना कुठेतरी कमी व्हाव्या यासाठी आपला एक छोटासा प्रयत्न आपण राबवत असतो. मित्रांनो थांबूया येथेच आपण आणि भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची आणि आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.